मंठा देवगाव फाटा रोडवर भीषण अपघात, केंधळी येथील युवकाचा अपघातामध्ये मृत्यू. मंठा ते देवगाव फाटा रोडवर कर्नरवर गावाच्या जवळ फोर्स गामा एम एच तेवीस ई छप्पन सत्याऐंशी आणि तीन चाकी ॲपे क्रमांक एम एच एकवीस जे पंच्याऐंशी अठ्ठ्याण्णव यांच्यामध्ये झालेल्या समोरासमोरील अपघातामध्ये ॲपे चालक शेख युनी शेख कटुभाई, वय तीस वर्ष, राहणार केंधळी यांचा मृत्यू झाला. आतापर्यंत वाटूर मंठा ते देवगाव फाटा या रस्त्यादरम्यान अपघाताची संख्या तीन अंकी झाली आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.